नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी D S T six three double zero YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. खरं तर बरेच दिवस झाले अनेक मॅसेजेस येत आहेत की बकासुर कधी पळणार आहे. तर खऱ्या अर्थानं एकोणतीस आणि तीस तारखेला जे मैदान होतं त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासुर पळणार होता, पण ते मैदान अचानक कॅन्सल झाल्यामुळं ते नियोजन कॅन्सल झालं आणि त्यामुळं आपला देव आपल्याला मैदानात दिसला नाही. आणि नियोजन त्याचं नियोजन अगोदर खरंच कोणाला माहीत नसतं, त्यामुळं चुकीची पोस्ट जाऊ नये किंवा त्याविषयी चुकीची माहिती सांगण्यात येऊ नये, त्यामुळं ते आपण अगोदर जाहीर करत नसतो. कारण आपण जे जाहीर करतो ते बऱ्याच जणांना ते माहीत असतं, ते खरं असतं आणि मग अनेक जणं त्याच्या मैदानात दिसण्याची आतुरतेने वाट बघत असतात. त्यामुळं जोपर्यंत ती खरी माहिती नसते तोपर्यंत आपण शक्यतो ती माहिती देत नाही. आणि मगासपासून बरेच जण विचारतात आहे किंवा मॅसेज करतात ते, कॉल करतात ते की वादळ अशी नवीन खरेदी आहे का? तर हो, वादळ नावाचं वासरू घेतलेलं आहे आणि त्याचा स्पीड देखील चांगला आहे आणि त्याचा फेरा देखील झालेला आहे. त्याचा स्पीड चांगला आहे आणि होय झालेली आहे. त्याची रक्कम किंवा ते आपल्याला काही अजून माहीत नाही, ज्यावेळेस ते कळेल त्यावेळेस आपण ती नक्कीच सांगू. आणि सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला कदाचित नवीन वर्षात म्हणजे एक तारखेला आपल्याला पळ मैदानात पळताना दिसेल.